শুধান মহারাজ চল রি শুখলে পি তে মানলে কপি লাবে কৈ শিশু দি লা হনুমন্ত আসারা বল राक्षस आहे ती आणि सीता खाल्ली काय का मी असणार माझं गेलेलं आहे मी सीता सोडण्या कथा या ठिकाणी आलो पण सीताचा असणारा मला तपास लागत नाही याच्यामुळे हनुमंत असणारा कारण अगदी असणार असणार कोम्याचा असत किंवा फुल तोड्यावर आपण थोडे आळानं त्याचा चेहरा उतरतो तसा हनुमानचा चेहरा उतरलेला आहे असू पूर्ण झाले डोळे दुःख गडबाडून या डोळे न भेटता पालन कबाळे कष्ट केले ते व्रता काय सांगू लागले कष्ट केले एवढं वायाला गेलेला नाही कारण डोळेला तोंड झालेला आहे सीता मायचा मला शोध लागत नाही आणि मी परभुराम जेव्हा सांगितलं मी शोध लावल्या शिवाय परत येणार नाही याच्या करता हनुमंत होऊ लागलाय वराता समुद्रा उलागन वरात लंकेचे शोधन वराता माझे दादुलपण सीता चित्रत्न नसादेची काय म्हणू लागलाय माझा कारण मी लिंक आलो होत कारण समुद्र असणारा उल्लंघन केल्याला ही माझा पुरुषार्थ काहीच नाही कारण सिद्धास्थाऱ्या मला सापडत नाही किंवा स्वतःचा शोध लागत नाही मी आता ही प्रभू रामचंद्र कशी बातमी सांगावं हो। याच्याकरता हनुमंत एकदम नाराज आहे घेऊन यालो श्रीरामचंद्रा ते तेन साधेची रामभद्रा कैसाने भेटो श्रीरामचंद्रा आणि कपिंद्रा सुग्रीवा काय सांगू लागलाय मी प्रभू रामचंद्रला आणि सांगून आलेला आहे कारण सोतीसाठी असून घेऊन आलेला आहे कारण मी स्टिताची असणारी भेट घेणार आहे मी तुम्हाला असणारे परभू रामचंद्र सांगायला येणार रा आहे आणि मी त्या सुग्रीवाला असणार तसं तोंड मागायला सैनापती असणारा कोणाचा वानेर सैन्याचा राजा सुग्रीव आहे याची सगळं आठवण हनुमंत करू लागलेला आहे सीता मारे मेली केव्हा रामविरय निमाले केव तरळाली दुखे के काय म्हणू लागलेला या ठिकाणी सोडला काय का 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 का? का का? सीता आणि या रामाच्या जागेवच सोडला काय सीता मेली का काय याचा मला तपास लागत नाही यामुळे हनुमंत असणारा असणार घडीला परभू रामचंद्राच चिंतन करू लागलेला आहे सीतानीचे सीतानीसली रामपाशी वार्ता गेली आयशी आय का ताती बोली काय सांगू आपलाय सीता राम

राम कसा बसलाय गवताच्या असल्यावर असणारा बसलेला आहे माझी सीता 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 असणारा म्हणून बसलेला आहे आणि सीताजी जर वार्ता असणारी प्रभू रामचंद्राकडे गेली की सीता असणारी मरण पावली तर माझा राम असणारा कसा जगल असा हनुमान बोलू लागला आहे गिवलांगो निवदती जेने श्री राम रण तिर सुदे आणली सुधी म्हणती दुर्बद्धी वानर काय म्हणू लागलेला आहे माझी ही दुर्बद्धी ही असणारी खोटी बातमी कशी आणली असं मला त्या ठिकाणी रामचंद्र म्हणतात मी आता कसं असणार आणि परभुराम चंद्र ला काय बातमी सांगू असं असणार हनुमंत म्हणून लागलाय चला पुढील वचक यशवंत महाराज लागाधर महाराज श्रीराम गाते हनुमंत चल बाबा